डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती बाबा फाउंडेशनने अन्नदान वाटप करून केली साजरी. दिनांक 14 एप्रिल 2024 रोजी नांदेड शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या हर्षोल्लासात साजरी करण्यात आली. शहरामध्ये ठिकठिकाणी अन्नदान, सरबत तसेच जयंतीनिमित्त इतर अनेक उपक्रम राबविण्यात आले. तसेच बाबा फाउंडेशन यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त नांदेड शहरातील शिवाजीनगर भागामध्ये प्रथमतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर भव्य अन्नदान वाटप करण्यात आले. या अन्नदानाचा असंख्य नागरिकांनी यावेळी लाभ घेतला. हे भव्य अन्नदान वाटप करण्यासाठी बाबा फाउंडेशनच्या टीमने परिश्रम घेतले. गेल्या 8 वर्षांपासून अविरतपणे बाबा फाउंडेशनच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीला अन्नदान वाटप केले जाते. वर्षभरामध्ये बाबा फाउंडेशनच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबविले जातात. काही दिवसांपूर्वीच उन्हाळ्याची चाहूल लागताच श्रीनगर भागामध्ये नागरिकांसाठी पानपोईचे उद्घाटन करण्यात आले.
जय भीम. मी अभिषेक कांबळे. विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त बाबा फाउंडेशनतर्फे आपण अन्नदान इथं ठेवलेलं आहे शिवाजीनगर येथे. गेले 8 वर्ष झालं आपण इथं अन्नदान राबवत आहोत.
आज महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त बाबा फाउंडेशन निमित्त आम्ही दरवर्षी गेल्या 8 वर्ष झालं विविध कार्यक्रम राबवतो. त्याच पद्धतीने याही वर्षी आम्ही शिवाजीनगर या एरियामध्ये मोठं अन्नदान आणि पानपोई लावलेलीच आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही दरवर्षी असे विविध कार्यक्रम राबवतच असतो. गेल्या 15 दिवसापासून विविध विविध कार्यक्रम आम्ही राबवलेले आहेत. त्याच पद्धतीनं आज चांगला मोठा कार्यक्रम आम्ही इथं ठेवलेला आहे. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात अन्नदान देखील ठेवलेलं आहे. सर्व नांदेडच्या मित्रांना, सर्व भीमसैनिकांना मी एवढीच विनंती करतो की सर्वांनी अन्नदानाचा लाभ घ्यावा आणि बाबा फाउंडेशनला अशीच मदत करत राहावी व सपोर्ट करत राहावा. बाबा फाउंडेशनच्या वतीने मी सर्व भीमसैनिकांना व सर्व जनतेला बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो.
सर्वांना माझा सप्रेम जय भीम. मी तन्मय मोरे, संस्थापक अध्यक्ष, बाबा फाउंडेशन नांदेड. तर आपल्या बाबा फाउंडेशनच्या वतीने आपलं शिवाजीनगर भागात इथे भव्य अन्नदान आपण वाटपचा कार्यक्रम ठेवलेले आहे. तरी मी सर्व नांदेडकरांना असं आवाहन करतो की जास्तीत जास्त जणांनी आपल्या अन्नदानाचा लाभ घ्यावा आणि तसेच आपले बाबा फाउंडेशनतर्फे विविध उपक्रम आपले नांदेडमध्ये चालू आहेत. जसे की आपले श्रीनगर भागामध्ये आपलं पानपोई चालू आहे उन्हाळ्यानिमित्त आणि आम्ही त्याच्यामध्ये प्रत्येक रविवारी जे आपलं एनर्जी राहते, एनर्जल राहते, ते त्याच्यामध्ये आम्ही मिळून म्हणजे सर्व पब्लिकला, नांदेडकराला एनर्जी येऊन प्रत्येक रविवारी आम्ही त्याच्यात एनर्जल किंवा इलेक्ट्रॉल टाकून आम्ही वाटप करत आहोत. आणि आपली पानपोई श्रीनगरला आता पण चालू आहे आणि 3 महिने चालू राहणार आहे. सर्व भारतीयांना परत भीम जयंतीच्या खूप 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 शुभेच्छा देतो. धन्यवाद.